नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता A V nine Express. मित्रांनो, अठराव्या लोकसभेच्या या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपण देशामध्ये दोन्ही बाजूने अक्षरशः प्रचार माध्यमं म्हणा किंवा सोशल मीडिया म्हणा किंवा अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओज बनवून किंवा फेक व्हिडिओज बनवून किंवा वेगवेगळ्या प्रकारचं प्रलोभनं ज्या प्रकारे इंडिया आघाडीकडून देण्यात आले, हे सगळं आपण पाहिलं असेल. आणि आता लोकसभेचं अधिवेशन, राष्ट्रपतींचं अभिभाषण दोन्ही सभागृहाला, त्याच्यानंतर त्याच्यावर जेव्हा संयुक्त अशी चर्चा होते, धन्यवाद प्रस्तावावर चर्चा होऊन त्याच्यावर आवाजी मतदान होतं, प्रस्तावाला मान्यता दिली जाते, हा एक पारंपरिक नियम आहे. आणि त्याच्यानंतर येणारे विषय असतील, मग कुठल्याही विषयावर चर्चा, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. पण विरोधी पक्षाला बाकी अभिभाषणावर म्हणजे राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चा नकोयत किंवा राष्ट्रपतींच्या ह्या भाषणावर जी काही चर्चा व्हायला पाहिजे ती विरोधकांच्या मते महत्त्वाची नाही आहे, ती नंतर जरी झाली तरी चालेल, अशा प्रकारचं एक नॅरेटिव्ह आपण देशामध्ये येताना पाहतोय. खरं तर देशातला प्रत्येक मुद्दाच अतिशय महत्त्वाचा असतो, कुठलाच मुद्दा असा गैरलागू होत नाही. अगदी शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, युवकांचा मुद्दा असेल, शिक्षण क्षेत्रातच असेल किंवा ज्या काही पेपर फुटीच्या बातम्या आपण अनेक राज्यांमध्ये बघतोय किंवा देशामध्ये बघतोय, कोणाचंही सरकार येऊ, पण पेपर फुटीच्या ह्या सगळ्या बातम्या आपण आज एकाएकी आल्या असे आपण म्हणत नाही, पण काही वेळा विरोधकांना कधीतरी हत्यार मिळत असतं आणि विरोधकांना युवकांच्या भावना, युवकांची माथी भडकवण्याचा जो काही विरोधी पक्षाकडून आणि विशेषतः काँग्रेस आणि राहुल गांधींकडून जो प्रयत्न होतोय आणि मग त्याच्यासाठी राष्ट्रपतींच्या भाषणांमध्ये विरोधकांना बोलण्याची संधी होती किंवा राष्ट्रपतींचं जे काही भाषण झालं त्यामध्ये सुद्धा राष्ट्रपतींनी या सगळ्या गोष्टीचा, नीटचा किंवा पेपर फुटीचा उल्लेख केला होता. आता राष्ट्रपतींनी ज्या ज्या विषयाला हात घातला किंवा ज्या ज्या विषयाची राष्ट्रपतींनी आपल्या भाषणामध्ये चर्चा केली त्या त्या विषयावर तुम्हाला धन्यवाद प्रस्तावामध्ये आपल्या भाषणामध्ये त्या विषयाला हात घातला आला असता. तुम्हाला संपूर्ण भाषण पेपर फुटीच्या सुद्धा मुद्द्यावर करता आलं असतं, पण तुम्हाला ते करायचं नाही आहे. तुम्हाला राष्ट्रपतींचा सुद्धा अपमान करायचा आहे. राष्ट्रपती हे हायर ऑथॉरिटी देशामध्ये, आपल्या देशात राष्ट्रपती हे पद एक संवैधानिक आणि महत्त्वाची अथॉरिटी आहे. राष्ट्रपतींच्या वर कुठलंच पद नाही, पण विरोधकांनी या पदाची सुद्धा गरिमा खराब केल्यासारखं आपल्याला वाटतंय. राष्ट्रपतींच्या या चर्चेमध्ये भाग न घेता विरोधकांनी जो काही बायकॉट केला, हे आपण गोष्ट ही गोष्ट घडायला नको. तुम्हाला राष्ट्रपतींचे धन्यवाद मानायचे नसतील, राष्ट्रपतींच्या भाषणाचा तुम्हाला विरोध करायचा असेल तरी तुम्हाला तो विरोध करता येतोय, पण त्याच्यासाठी तुम्ही धन्यवाद प्रस्तावावर भाषणं असतील किंवा त्या चर्चेत भागच घ्यायचा नाही आणि बायकॉट करायचा, हे बाकी लोकशाहीला धरून नाही आहे. जिथं आपण लोकशाही वाचवायची, लोकतंत्र वाचवायचं, रोज उठून जी काही बोंब मारायची, पण लोकशाहीने घालून दिलेल्या जे काही पायंडे असतील, लोकशाहीने घालून दिलेले जे काही संसदेचे नियम असतील ते बाकी पायदळी तुडवायचे आणि लोकशाही वाचवण्याच्या बाता निवळ मारायच्या आणि युवकांची माथे भडकवायची. आता सरकारने काही कारवाई केली असेल तर सरकार त्यामध्ये चर्चेमध्ये येऊन भाग घेऊन सरकारने सरकारची बाजू ती चर्चेमध्ये भाग घ्यायचा आहे किंवा विरोधकांनी ज्या काही समजा नीटमध्ये एन टी एच्या या संस्थेमध्ये काही चुका असतील, लूज फॉल्स असतील, तुम्हाला काही सूचना करायच्या असतील, तुम्हाला काही अजून त्यामध्ये नवीन काही बदल करायचा असेल तर हे विरोधकांनी सुचवण्याचं काम आहे. फक्त रस्त्यावर येऊन हल्लागुल्ला करणं किंवा संसदेमध्ये येऊन विरोधकांनी वेलमध्ये येऊन नारेबाजी करणं, घोषणाबाजी करणं याला तुम्ही न्याय देणं म्हट कधीच म्हणणार नाही. कारण शेवटी चर्चा केल्याशिवाय कुठं या एन टी एचं चुकलं, नीटमध्ये कुठं पेपर फुटी झाली, कुठं नेमका याचा आपल्याला वेध घेता येईल किंवा कुठल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा काही घटना घडल्या आहेत त्यावर काय आपल्याला उपाययोजना करता येतील का, सरकारने काय उपाययोजना केल्या आहे, सरकारने कुठले अपराधी पकडले, त्यांच्यावर काय कारवाई केली, कुठल्या नियमावर केली, कुठल्या कायद्यात केली, या सगळ्या गोष्टीचा उहापोह चर्चेतूनच होतोय. तुम्ही रस्त्यावर किती गागाडा केला, किती हल्लागुल्ला केला, तरी पण तुम्हाला ज्या काही गोष्टी रेकॉर्डवर आणायच्या आहे त्या तुम्हाला संसदेमध्येच मांडाव्या लागतील. तुम्ही बाहेर किती आंदोलनं केली, किती तुम्ही लोकशाहीच्या नावाने गळे काढले, तर ही गोष्ट शक्य नाही आहे. जे जर तुम्हाला सरकारला धारेवर धरायचं असेल किंवा सरकारला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा सरकारकडून काही गोष्टी तुम्हाला करून घ्यायच्या असतील, काही नवीन बदल करायचे असतील, सरकारच्या चुका झाल्या असतील त्यासुद्धा तुम्हाला रेकॉर्डवर आणायच्या असतील, तर तुम्ही संसदेच्या या चर्चेमध्ये भाग घ्यायला पाहिजे. आणि लोकसभेच्या सभापतींनी ॲक्च्युली विरोधकांना संधी दिली होती की तुम्हाला जो काही टाईम अलॉट झालेला आहे ज्या त्या पक्षाला, तुम्हाला नीटच्या बाबतीत संपूर्ण भाषण करता येईल, तुम्हाला सरकारवर बोला, नीटवर बोला, ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी तुम्ही बोलू शकतात. पण खरं तर विरोधकांना संसद चालून द्यायची नाही आणि विरोधकांना फक्त हल्लागुल्ला करायचा आहे. आम्ही आता दोन हजार चौदा दोन हजार एकोणावीसमध्ये जो काही विरोधी पक्ष अगदी मृत अवस्थेत गेला होता तो दोन हजार चोवीसमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये जो काही ताकदवर झाला आहे त्या गोष्टीचा अहंकार विरोधी पक्षांना, काँग्रेसला निर्माण झाला आहे आणि तो त्यांना दाखवायचा आहे की आमचा आकडा वाढला आहे, आम्ही आता हे करू शकतो, आम्ही संसद बंद करू शकतो, आम्ही कोणालाही काही बोलू शकतो. किती खालच्या पातळीमध्ये अगदी विरोधकांचे प्रवक्ते असतील, नेते असतील, बाहेर असतील, कुठे असेल, विरोधकांची जी काही भाषा आहे, तुमचे काही सत्तर ऐंशी खासदार वाढले म्हणजे तुम्ही संवैधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींना अगदी घाणेरड्या पद्धतीनं ज्या काही टिप्पण्या विरोधकांकडून चालू आहे, मग अगदी सभापती ओम बिर्ला असतील किंवा पंतप्रधान मोदी असतील किंवा देशाचे गृहमंत्री अमित शहा असतील, देशाचे रक्षा रक्षामंत्री राजनाथ सिंग असतील, यांच्या बाबतीत खालच्या दर्जाची भाषा विरोधकांकडून वापरली जाते, सातत्याने वापरली जाते, अनेक खोटं नॅरेटिव्ह पसरवलं जाते. या लोकांना फक्त खोटं पसरवायचे आणि वेगवेगळ्या माध्यमातून ते फक्त सकाळीच एक खोटं बोलायचं, सायंकाळी एक खोटं बोलायचं, दुसऱ्या दिवशी एक खोटं बोलायचं. जी गोष्ट सरकारकडून घडलेलीच नाही अशा वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज तयार करायचे, ते सोशल मीडियामध्ये पोस्ट करायचे. मग यांची जी काही इकोसिस्टीम असते त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं हे शेअर करायचं आणि तळागाळामध्ये खोटं फक्त पसरवायचा काम फक्त विरोधकांकडून सध्या आपण पाहतोय. ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. खोटं जास्त दिवस टिकत नाही. अक्षरशः या विरोधकांना संसदेची गरिमासुद्धा यांनी बदनाम करून टाकली. संसदेमध्ये ज्या गोष्टी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी योगदान दिले, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी आपलं प्राणाला प्राणाची आहुती दिली, त्या सन्माननीय व्यक्तींचा सुद्धा, महापुरुषांचा सुद्धा यांना विसर पडलाय. देशाची ही काही संस्कृती आहे, देशाचं हे संविधान आहे, हे अगदी महापुरुषांनी लिहिलेले. या संविधानाची पण यांना शपथ घेताना फक्त संविधान हातात घेतलं म्हणजे संविधान समजलं असं होत नाही. संविधान संविधान करायचं पण संविधान बाकी पायदळी तुडवायचं. लोकशाही लोकशाही करवाय करायची पण लोकशाहीसुद्धा पायदळी तुडवायची आणि स्वतःच लोकशाहीचा गळा घोटायचा. लोकशाहीच्या मार्गे जे सरकार आज स्थापन झाले, ज्यांचं प्री अलायन्स होतं, ज्यांनी निवडणुकीच्या अगोदर ज्या लोकांबरोबर युती केली त्यांच्याबरोबर त्यांनी दोनशे बहात्तरपेक्षा जास्त आकडा ज्यांनी निर्माण केलाय किंवा त्यांना जनतेने दिलाय, त्या सरकारला यांनी अल्पमताचं सरकार म्हणायचं, मोदींना बहुमत नाही आलं असं म्हणायचं. मग जर तुम्हाला इंडी आघाडीला ह्या पंचवीस लोकांमिळून जर दोनशे बहात्तरचा आकडा आला असता तर मग ते बाकी अल्पमताचं सरकार नव्हतं. म्हणजे काँग्रेसला नव्याण्णव जागा आल्या तरी काँग्रेस इतकं अहंकार होते आणि भारतीय जनता पार्टीला बाकी दोनशे चाळीस जागा आल्या आहे, तरी पण भारतीय जनता पार्टीचा अहंकार जो काही भारतीय जनता पार्टीचा पण आपण असा म्हणू की त्यांना काही अहंकार झाला होता, पण भारतीय जनता पार्टीच्या दोनशे चाळीस जागा, काँग्रेसच्या नव्याण्णव जागा, तरी पण काँग्रेसचं असं म्हणणं आहे किंवा राहुल गांधींचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला आहे आणि काँग्रेसच्या नव्याण्णव जागा, काँग्रेस तिसऱ्यांदा देशामध्ये सार्वत्रिक निवडणुका हरली. दोन हजार चौदाची नाचक्की झाली, दोन हजार एकोणावीसमध्ये सुद्धा दारुण पराभव झाला आणि तोच कित्ता राहुल गांधींनी तिसऱ्यांदा गिरवला. दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा राहुल गांधी मोठ्या प्रमाणात हरलेले आहेत.
आकडा दोनशे बहात्तरचा भारतीय जनता पार्टीला जरी मिळवता आला नाही तरी पण एन डी ए आघाडीला दोनशे चौऱ्याण्णवचा आकडा मिळालेला आहे. त्यामुळं राहुल गांधी हे स्वतःसुद्धा त्यांनी नव्याण्णवच्या वरती गेले नाही आणि इतरांना घेऊन सुद्धा ते दोनशे तेहतीसच्या वरती गेले नाही. तेव्हा इंडी आघाडीचा काय विजय झाला आणि मोदींचा काय पराभव झाला या सगळ्या गोष्टीमध्ये विरोधक अडकू नये. विरोधकांना काम करायचं नाही, विरोधकांना फक्त सरकारला बदनाम करायचं किंवा सरकारला काम करू द्यायचं नाही. अशा या सगळ्या फॉल्स नॅरेटिव्हने सरकारचं काही वाकडं होणार नाही. पण जे काम तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जर समजा तुमची संख्या वाढली, विरोधकांची संख्या वाढली, तर जनतेने सुद्धा तुम्हाला काही जबाबदाऱ्या दिल्या आहे, त्या जबाबदाऱ्या विरोधकांनी पूर्ण केल्या पाहिजे. जनतेचा आवाज म्हणून तुम्ही संसदेमध्ये चर्चा घडवून आणली पाहिजे, त्यामध्ये भाग घेतला पाहिजे. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं पाहिजे. धारेवर धरलं पाहिजे म्हणजे त्यांना सारखं तुम्ही वेलमध्ये येऊन घोषणाबाजी केली म्हणजे नाही, योग्य प्रश्न विचारले पाहिजे, साधक बाधक चर्चा केली पाहिजे, त्यातून मार्ग काढला पाहिजे आणि गोरगरिबांपर्यंत, युवकांपर्यंत, महिलांपर्यंत सरकारला कशा पद्धतीनं काम करायचं याबद्दलचं मार्गदर्शन सुद्धा विरोधक करू शकतात. ते होताना दिसत नाही. निव्वळ हल्लागुल्ला, निव्वळ होटिंगबाजी आणि निव्वळ बदनामी आणि जे काही काँग्रेसचे प्रवक्ते असतील त्यांनी तर पूर्ण लाज सोडून दिली. त्यांना संविधान वगैरे काय घेणं देणं नाही. पदा संवैधानिक पदावर बसलेल्या लोकांना सुद्धा हे प्रवक्ते घाण बोलतात, रोज उठून शिव्या देतात. या गोष्टींचा सुद्धा कधीतरी या काँग्रेसने विचार केला पाहिजे की आपलं पण अनेक वेळा अशा प्रकारचं जे काही कोलोशन सरकार आहे, आघाडीचं सरकार आहे, लोकांनी देशामध्ये पाहिले आणि तुम्ही येऊन सुद्धा चर्चेमध्ये भाग घेतला पाहिजे. अशामुळं देशाची बदनामी होते आणि तळागाळामध्ये गोरगरिबांचे, तळामध्ये युवकांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, अनेक छोटे मोठे प्रश्न असतात, ते सोडवण्यासाठी दोन्ही बाजूनी प्रयत्न झाला पाहिजे. संसद चालवण्याची जबाबदारी जशी सत्ताधाऱ्यांची असते तशी विरोधकांची पण असते, पण ती विरोधक पूर्णपणे विसर त्यांना पडलेला दिसतोय. ही गोष्ट चिंतेची आहे आणि यावर नक्कीच देशातली जनतासुद्धा चिंता व्यक्त करील. तूर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.